शिंदेंच्या शिवसेनेचं सोळा आमदारांचं प्रकरण विधानसभा अध्यक्षांकडे प्रलंबित आहे. त्यातच आता ठाकरे गटानं शिंदेंच्या शिवसेनेला इशारा दिलाय. शिंदेंच्या शिवसेनेनं जास्त आवाज वाढवला ते भाजपच शिंदेंसह सोळा आमदारांना अपात्र ठरवेल असा टोला ठाकरे गटानं लगावलाय. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाआधीच ठाकरे आणि शिंदेंच्या शिवसेनेत कलगीतुरा रंगल्याचं बघायला मिळतंय.
बॉल आता भारतीय जनता पक्षाच्या कोर्टात गेलेला आहे. डिस्क्वालिफिकेशन पिटिशन त्यांच्या अध्यक्षांच्या हातात आहे. ज्या दिवशी हे आवाजाचा स्वर वाढवतील त्या दिवशी तिकडे एक एक आमदार डिस्क्वालिफाय होतील.
आमच्या हात नाड्या कुणाच्या हातात आहे हे हे पाहण्यापेक्षा हे बघा, आम्ही एक केलेला उठाव सत्तेमध्ये पुन्हा आम्ही मुख्यमंत्री झालो. मुख्यमंत्री आम्ही पाय नाही दाबले, आम्ही पाय नाही चेपले, आम्ही करून दाखवलं.
शिवसेना असेल, अनेक रिजनल पार्टी पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष एकत्र राजकारण त्या ठिकाणी केलेलं आहे, सत्तेत राहिलेले आहेत. त्यामुळे विरोधकांना आता कुठल्याही प्रकारचा विषय नाही, त्याच्यामुळे ते अशा प्रकारचं परसेप्शन क्रिएट करण्याचा प्रयत्न करताय. भारतीय जनता पार्टी सगळ्या प्रादेशिक जे जे पक्ष बरोबर येतील, किंबहुना जे जे राष्ट्रहितानं प्रेरित होऊन आणि विकास कामांसाठी एकत्रित येतील ते भारतीय जनता सोबत पार्टीसोबत असतील.
पुणे लोकसभेच्या पोट